श्रावण महिन्यात मंगळागौर पूजनाचं अत्यंत महत्त्व असतं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मंगळागौरीचं पूजन केलं जातं आणि या दिवशी पारंपरिक खेळही खेळले जातात. आपल्या शहरातील जानकी ग्रुपनं हे मनोरंजनात्मक खेळाचे कार्यक्रम करून अत्यंत लोकप्रियता मिळवली आहे. ऐकूयात त्यांच्या भावना त्यांच्याच मुखातून.
नमस्कार, मी क्षमा नांदेडकर. या जानकी ग्रुप या mangalagaur, डोहाळ जेवण, बारसं, लग्नाचा हळदीचा आणि नवरात्रातील देवीचा या कार्यक्रमात मी गायिका म्हणून कार्यरत आहे, काम करत आहे. गेली 15 वर्ष झाली आमचा हा ग्रुप कार्यरत आहेच आहे. आणि आतापर्यंत आम्ही मंगळागौरीच्या माध्यमातून पुढील पिढीला आपली संस्कृती कळावी या उद्देशाने आम्ही हे खेळ सगळे खेळत आहोत.
आणि परंपरा जपण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करत आहोत.
मंडळी, तुम्हीही अशी काही विधायक आणि समाजोपयोगी कामे करत असाल तर आम्हाला जरूर कळवा. आम्ही आमच्या माध्यमातून तुमचं काम जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा. समाजहिताच्या दृष्टीनं आम्ही एक पाऊल उचललंय, तुम्हीही पुढे या आणि आम्हाला साथ द्या. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ.